निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. कर्नाटकातील विजापूर येथे अपघातात बुधवारी रात्री दहाच्या सुमारास कुडाळ एसटी आगाराचे दोन वाहक आणि चालक यांना गंभीर दुखापत झाली. मात्र या अपघाताबाबत आज तिसरा दिवस असताना पोलीस प्रशासनाकडे तक्रार झालेली नाही. यामुळे आज दुपारी सव्वा दोन वाजल्यापासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत सुरू असलेले कामबंद आंदोलन मागे घेण्यात आले. जोपर्यंत या दुर्घटनेची तक्रार नोंद होत नाही तोपर्यंत कुडाळ आगारातील बससेवा सुरू होणार नाही असा पवित्रा कर्मचाऱ्यांनी घेतला होता.
आज जो कुडाळ आगारामध्ये प्रसंग घडला, खरं तर असा प्रसंग याच्यानंतर कुठच्याही आगाराच्या कर्मचाऱ्यावर येऊ नये ही आधी पहिली मी परमेश्वराकडे माझी इच्छा व्यक्त करतो. आणि आजच नाही तर गेली एक ते दीड वर्ष कुडाळ आगारावर जो प्रशासनाकडून अन्याय होत आहे आणि त्यामुळे जी प्र-, प्रवाशांची ससेहोलपट आहे ती किमान या निमित्ताने तरी थांबेल एवढीच मी अपेक्षा करतो.
एस टी प्रशासनाची नोकरी ही एस टी कर्मचाऱ्यांवर किती अन्याय झाला तरी बिचाऱ्यांची नोकरी ही प्रवाशांशी संबंधित असल्यामुळे स्वतःची गैरसोय झाली तरी चालेल, परंतु प्रवाशांची गैरसोय आपण होऊ देणार नाही ह्या भावनेने ही सगळी लोक कार्यरत असतात. एक समाजसेवेचा वसा घेऊन कार्यरत असतात. त्यामुळेच आता एफ आय आर होत नव्हती, त्यासाठी आता इथं गेटबंद आंदोलन केलं होतं. त्याचा परिणाम असा झाला की तिथं एफ आय आर दाखल होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्यातही इथं आता कुडाळ पोलीस स्टेशनच्या पी I Mrunal Mulla madam इथं आल्या आणि त्यांनी समन्वयाची जी भूमिका साधली त्याच्यात असं ठरलेलं आहे की त्यांनी स्वतः खात्री घेतलेली आहे की आज रात्री दहा वाजेपर्यंत एफ I आरची कॉपी ही आमच्या मोबाईलवर व्हॉट्सअप करण्यात येईल, अ, जेणेकरून एफ आय आर झालेल्याची खात्री आम्हाला होईल आणि आता लोकांच्या सोयीसाठी प्रशासन सुरू करावं अशी महामंडळामार्फत अ, म्हणजे आमच्या कर्मचाऱ्यांनाही पटलेली भूमिका आहे. त्यामुळे आता आम्ही प्रशा मृणाल मुल्ला मॅडमच्या शब्दावर विश्वास ठेवत आम्ही प्रशासन सुरू करतोय. लोकांची गैरसोय होऊ नये ह्या एका माध्यमातनं, पण यापुढे जर अन्याय झाला अशा द- कुडाळ डेपो मॅनेजरांसारख्या गर्विष्ठ अधिकाऱ्यामुळे जर अशी वेळ परत जर कर्मचाऱ्यांवर आली तर मात्र कुठलाही कायदेशीर मार्ग न अवलंबता इतर मार्गाने आम्ही त्याचा तोडगा नक्कीच काढू.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.